पुण्यातील गँगवार सर्वसामान्य नागरिकांच्या जीवावर बेतते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आणि याला कारण ठरलंय काही दिवसांपूर्वी पुण्याच्या कोथरूड परिसरात एका सर्वसामान्य नागरिकांवर कोयत्यानं हल्ला झाला, एकावर गोळीबार झाला आणि या सर्वांमध्ये नाव आलं घायवळ टोळीचं. या घायवळ टोळीच्या मुसक्या सध्या पोलिसांनी आवळण्यास सुरुवात केली आहे. मात्र या घायवळ टोळीचा प्रमुख Nilesh Ghaiwal सध्या परदेशात पळाला असल्याची माहिती समोर येते. माझ्यासोबत पोलीस उपायुक्त संभाजी कदम सर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, या संपूर्ण प्रकरणात Nilesh Ghaiwal याचं नाव कसं आलं?
हा जो आपल्याकडे गुन्हा दाखल झाला कोथरूड पोलीस स्टेशनला फायरिंगचा प्रकार, त्याच्यामध्ये जखमीच्या स्टेटमेंटवरून आणि त्या ठिकाणी जे आपण आरोपी निष्पन्न करून त्यांना अटक केली, त्यांच्या एकंदरीत त्या सर्व एव्हिडन्सवरून आपल्याला असं निष्पन्न झालं की Nilesh Ghaiwal आणि त्याचे सर्व गँग याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे.
ओके
प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या किंवा सर्व लॉजिस्टिक जी आहे ते सर्व Nilesh Ghaiwal हा जो गँग लीडर आहे तो सर्व गँग चालवतो, त्याच्याकडून पुरवलं गेलं.
ओके
तर ह्या सर्व गोष्टी निष्पन्न झाल्यानंतर आपल्याला त्या कटामध्ये तो आणि त्याची गँग सहभागी होती हे निष्पन्न झालं. त्यावरून त्याला आपण तो त्या गुन्ह्यामध्ये आरोपी करून त्याच्यावरती मोका लावलेला आहे पूर्ण संपूर्ण टोळीला. अद्याप याच्यामध्ये पाच आरोपी अटक केलेले आहेत आपण, बाकीच्या आरोपीचा पण शोध सुरू आहे.
ओके खरं तर या संपूर्ण प्रकरणात Nilesh Ghaiwal याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. मात्र जेव्हा पोलीस तो नेमका कुठे आहे हे याचा शोध घेत होते तेव्हा मात्र तो परदेशात पळाला असल्याची माहिती समोर आली आहे. सर, हा परदेशात नेमका कधी गेला, याच्यावर इतके गंभीर गुन्हे दाखल आहेत, असं असतानाही त्याला passport कुणी दिला असे प्रश्न आता विचारले जात आहेत.
याच्यामध्ये त्याच्या पूर्वीचे भरपूर सारे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये मोकासारखे गुन्हे असतील, खंडणी असतील, मर्डर, अटेम्प्ट टू मर्डर किंवा रायटिंगचे गुन्हे असतील, फायरआर्मचे गुन्हे असतील, असे मोठ्या प्रमाणावर त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. त्याला याची कल्पना आहे की पुण्यामध्ये किंवा कोथरूड पोलीस स्टेशनला जर आपण व्हेरिफिकेशन केलं तर कदाचित त्याला तो मिळणार नाही, म्हणून त्यांनी अशा ठिकाणचा ॲड्रेस त्यांनी शोधला की तो ॲड्रेस तिथं अस्तित्वातच नाही आहे. आणि त्या त्या ॲड्रेसचं सुद्धा त्या ठिकाणी ज्या ठिकाणी त्यांनी ॲड्रेस त्यांनी दाखवला होता तो ॲड्रेस पण बनावट आहे असं प्रथमदर्शनी आम्हाला लक्षात येत आहे. आणि त्या ॲड्रेसचा आणि ते बनावट ॲड्रेस वापरून त्यांनी passport इश्यू त्याला झालेला आहे, त्याची पण चौकशी पोलीस करत आहे.
खरं तर Nilesh Ghaiwal हा पुण्यातल्या कोथरूड परिसरात राहणारा, मात्र मागील काही वर्षापासून तो जामखेड अहिल्यानगर परिसरात वास्तव्यास आहे. मात्र असं असताना त्यानं अहिल्यानगर येथून passport काढला, तो ज्या ठिकाणी कधी राहतच नव्हता. त्यामुळं या ठिकाणी व्हेरिफिकेशन देखील झालं. मात्र आता आपण पाहिलं असेल पोलिसांनी कसा passport इश्यू केला असे प्रश्न जेव्हा विचारले जाऊ लागले तेव्हा अहिल्यानगर पोलिसांनी एक प्रेस नोट काढून त्यावर स्पष्टीकरण दिलंय की जेव्हा पोलीस त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन केले तेव्हा तो तिथं अवेलेबल नव्हता, तिथं हजर नव्हता आणि तसं त्यांनी passport ऑफिसला कळव देखील होतं असं सांगितलं. सर, पोलिसांनी जेव्हा कळवलं त्या ठिकाणी तो अवेलेबल नाहीये तरी सुद्धा त्याला passport देण्यात आला.
मग त्याच्यामुळे हे तुम्हाला सांगायचं की त्यांनी पूर्ण यंत्रणेचं जी फसवणूक केलेली आहे, शासनाची पण फसवणूक केली आहे. बनावट ॲड्रेस देऊन तो passport त्यांनी सर्व फॅक्ट्स जे आहेत फॅक्ट्स हाईड करून, त्याच्यावरचे गुन्हे हाईड करून बनावट ॲड्रेस देऊन त्यांनी हा passport इश्यू करून घेतला आहे. याच्यामुळे त्यांनी शासनाची फसवणूक केली आहे, यंत्रणेची पण फसवणूक केलेली आहे. त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टीचा प्रकरणाचा तपास आणि चौकशी सध्या सुरू आहे.
सर, तो सध्या लंडनमध्ये आहे अशी माहिती येते. नेमका कशासाठी गेला याच्याविषयी काही माहिती घेतली आपण? कुणाला भेटण्यासाठी गेला? त्या ठिकाणी त्यानं घर देखील विकत घेतलं अशा देखील बातम्या ज्या आहेत ते काही माध्यमातून प्रसारित होतात.
या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सध्या मोका दाखल आहे याच्यामध्ये त्या सर्व आरोपीवरती. त्या सर्व प्रकरणाची चौकशी कोथरूड पोलीस स्टेशन आपली एस सी पी कोथरूड हे करत आहेत. या सर्व गोष्टी ज्या आहेत, तो कशासाठी गेला होता, त्यासाठी तो काय तिथं करत होता, या सर्व गोष्टी जेव्हा आपल्याला सर्व टीम्स किंवा याच्यातून जे आरोपी अटक होतील त्यानंतर हळूहळू सर्व गोष्टी निष्पन्न होतील.
पण तो सध्या लंडनमध्येच आहे.
तो बाहेर आहे, लंडनमध्ये आहे अशी आपल्याकडे माहिती आहे.
ओके, तर आपण पाहू शकता कुख्यात गुंड nilesh ghaiwal याच्यावर जेव्हा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि पोलीस जेव्हा त्याला शोधण्यासाठी गेले तेव्हा तो भारताच्या बाहेर असल्याचं समोर आलं आणि जेव्हा या प्रकरणात चौकशी करण्यात येत होती तेव्हा तो लंडन येथे असल्याचं समोर आलं. आणि मागील काही दिवसातल्या आपण बातम्या पाहतोय, खरं तर nilesh ghaiwal यांना लंडनमध्ये घर घेतलं अशी देखील माहिती येते. इतकंच नाही तर त्याचा मुलगा लंडनच्या एका प्रख्यात विद्यापीठात शिक्षण घेतो अशी देखील माहिती समोर येते. त्यामुळं इतके गंभीर गुन्हे दाखल असलेला गुंड passport घेऊन परदेशात जातोच कसा याची खबर पोलिसांना कशी होत नाही असा प्रश्न जो आहे तो आता विचारला जात आहे. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.